नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ईश्वरी ही सोफ्यावर झोपलेली असते तेव्हा अर्णव हा ईश्वरीच्या अंगावर शाल टाकतो. तर तिकडे अर्णव हा वल्लरीला सांगत असतो की मी मिस इंदोर इंदोर आपल्या घरात नवीन आहे, तिला समजून घ्यावं लागेल आपल्याला. तेव्हा वल्लरी अतिशय वल्लरीला अतिशय राग येतो आणि अर्णव तिला सांगतो की ईश्वरी आता माझी बायको आहे, हा फक्त नाकारता येणार नाही. मला खात्री आहे तू तिला नक्की सांभाळून घेशील. तेव्हा वल्लरी हा म्हणते. तेव्हा अर्णव हा तिथून निघून जातो. अर्णव निघून गेल्यावर वल्लरी ही स्वतःशी बोलते, काहीही झालं तरी त्या ईश्वरीला मी घरामध्ये टिकून देणार नाही. तर मित्रांनो, वल्लरी ही ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्यासाठी कोणते नवीन कारस्थान करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.